Chatrapati sambhaji maharaj यांना 368व्या जयंतीनिमित्त आमचा मानाचा मुजरा. जय शंभूराजे. Chatrapati संभाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त आज आपण त्यांच्या साहित्याचा आढावा घेणार आहोत. संभाजी महाराजांची तलवार जशी बाहेर रणांगणावर तळपत होती, तशीच त्यांची ख्याती साहित्य निर्मितीवर सुद्धा होती, हे निर्विवाद सत्य आहे. त्यांच्या एकूण साहित्याचा विचार करता त्यांनी एकूण 4 ग्रंथाची निर्मिती केलेली आहे. बुधभूषण, नायिका भेद, नखशिखा, सातशतक हे 4 ग्रंथ होत. या 4 ग्रंथामध्ये ग्रंथ शिरोमणी म्हणून बुधभूषण या ग्रंथाचा उल्लेख केला जातो. बुध याचा अर्थ शहाणा व भूषण याचा अर्थ दागिना होय, म्हणजे शहाणपणाचा दागिना असा बुधभूषण या ग्रंथाचा अर्थ होतो. बुधभूषण हा ग्रंथ संपूर्णपणे संस्कृत भाषेत लिहिलेला आहे. तो छत्रपती संभाजी महाराज यांनी वयाच्या 14व्या वर्षी लिहून पूर्ण केला आहे. बाकीचे 3 ग्रंथ हे व्रज भाषेमध्ये लिहिलेले आहेत. बुधभूषण ग्रंथामध्ये नीतिशास्त्र, राज्यशास्त्र, परराष्ट्र धोरण इत्यादी बाबींचा समग्रपणे उल्लेख छत्रपती संभाजी महाराज यांनी केलेला आहे. या ग्रंथात निर्माण केलेले प्रश्न आजही समाजामध्ये टिकून आहेत. बुधभूषण ग्रंथामध्ये त्यांनी आपले पूर्वज शहाजीराजे, शिवाजीराजे तसेच आई भवानीची स्तुती केली आहे. दुसऱ्या भागामध्ये एकूण 632 श्लोक असून त्यात नीतिशास्त्र, राज्यशास्त्र, परराष्ट्र धोरण, त्याचप्रमाणे राजाचे शिक्षण, संपत्ती, हेर, युद्धनीती इत्यादी बाबीची चर्चा करण्यात आलेली आहे.
छत्रपती संभाजी महाराज यांचा काही इतिहासकारांनी फार चुकीचा उल्लेख केलेला आहे. त्यांच्या बुद्धीची धार एवढी प्रचंड होती की बुधभूषण ग्रंथामध्ये एके ठिकाणी ते म्हणतात की मी जर कोणाच्या घरी गेलो, मला तेथे पुरुष दिसला नाही, तेथे फक्त स्त्रीच उपलब्ध आहे, तर मी अशा घरामध्ये प्रवेश करता कामा.
नये. बुधभूषण ग्रंथामध्ये छत्रपती संभाजी महाराजांचा एक पैलू विचारात घेण्यासारखा आहे, तो म्हणजे त्यांनी दुष्काळ निवारण्याच्या संदर्भामध्ये अत्यंत मार्मिक पद्धतीने सांगितले आहे की पाण्याचा आणि पैशाचा गैरवापर करू नये असे सांगितले आहे. आजच्या स्थितीला सुद्धा पैशाचा, पाण्याचा बेसुमार वापर केला जात आहे. पाणी अडवा, पाणी जिरवा ही संकल्पना संभाजी महाराजांनी 350 वर्षा पूर्वी सांगितलेली आहे. छत्रपती संभाजी महाराज यांना आमचा मानाचा मुजरा.